ईयर तक ये प्रोजेक्ट मतलब ये यहाँ पे ट्रेन सुविधा मतलब पैसेंजर ट्रेन वो आने की संभावना।
तर मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला wardha nanded railway प्रोजेक्टबद्दल एक नवीन अपडेट भेटणार आहे. मागच्या बाजूला पाहू शकता आपण, मी सध्या kalamb railway स्टेशनवर उभा आहे आणि या ठिकाणी आपल्याला ट्रेन दिसून येते. वर्धा ते कळंबपर्यंत या ठिकाणी रेल्वे ट्रॅक आणि रेल्वे स्टेशनचे काम पूर्ण झालेलं आहे. वर्धा ते देवडीपर्यंत 2 महिन्याआधी रेल्वे ट्रायलसुद्धा झाली होती, पण आता वर्धा ते कळंबपर्यंत या ठिकाणी रेल्वेची चाचणी आणि रेल्वेची ट्रायल आहे आणि रेल्वेच्या उच्च अधिकाऱ्यांकडून या ठिकाणी रेल्वे स्टेशनची पाहणी करण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी एक छोटा कार्यक्रम आहे आणि रेल्वेसुद्धा या ट्रॅकवरून वर्धा ते कळंबपर्यंत धावणार आहे. आणि kalamb railway स्टेशन कसे बनले, कसे या रेल्वे स्टेशनची डिझाईन आहे, हे सर्व आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि समोर येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची अपडेट मी इंस्टाग्रामवर सर्वात आधी टाकणार आहे, तर तिथून तुम्हाला येणाऱ्या प्रोजेक्टची अपडेट पाहायला मिळणार. इंस्टाग्रामवर फॉलो केलं नसेल तर फॉलो नक्की करा. तर मित्रांनो, kalamb railway स्टेशनवर आता आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी रेल्वे स्टेशनचे काम 90% पूर्ण झालेले आहे आणि काही छोटे आणि मोठे काम या ठिकाणी सध्या सुरू आहे. पण या ठिकाणी आपण पाहू शकता मजूर वगैरे सध्या काम सुरू करणे सुरू आहे. रेल्वे आलेली आहे वर्धेवरून आणि आता पूर्ण तुम्हाला या स्टेशनचा वॉकराऊंड दाखवतो की कसे स्टेशन बनले आहे आणि सध्या या ठिकाणी काय सुरू आहे, रेल्वे कशासाठी आली ते तुम्हाला माहीतच आहे. तर आपण समोर जाऊया. आपल्याला समोर इंजन दिसून येते. या इंजनच्या मार्फतच ही रेल्वे इकडे वर्धेवरून कळंबपर्यंत आलेली आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता प्रसाधनगृहाचं या ठिकाणी काम 90% झालेलं आहे. काही छोटं मोठं काम या ठिकाणी सुरू आहे. तर मित्रांनो, आता समोर जाऊन आणखी आपण बघूया. तर मित्रांनो, जो रेल्वेचा रनिंगचा फुटेज आहे तो आपल्याला मिळाला नाही, कारण सकाळी 10 वाजताच रेल्वे या ठिकाणी आली आणि परत जातानासुद्धा मला तो फुटेज काढायचा होता, पण रात्री खूप रात्री लेट ही ट्रेन गेल्यामुळे वर्धेपर्यंत तो फुटेजसुद्धा मला काढता आलेला नाही. पण स्टेशनचा पूर्ण वापरून आपण बघूया आणि रेल्वे पण आलेली आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. तर आपण या ठिकाणी पाहू शकता प्रवाशांना स्टेशनवर चढण्यासाठी या ठिकाणी रॅम्प बनवण्यात आलेला आहे आणि अशा प्रकारे सुंदर असं रेल्वे स्टेशन या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. तर समोर आणखी आपण जाऊया. तर समोर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पाहू शकता kalamb railway स्टेशनचा या ठिकाणी बॅज लावलेला आहे, जो आपल्याला प्रत्येक रेल्वे स्टेशनवर पाहायला मिळतो. तीनही रेल्वे ट्रॅकचे या ठिकाणी काम पूर्ण झालेलं आहे, पण आणखी रेल्वे लाईन टाकण्या जे काम आहे ते या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. समोरच्या बाजूला आपण पाहू शकता आणखी 2 ते 3 रेल्वे ट्रॅक यासाठी या ठिकाणी टाकण्यात येणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला त्याची अपडेट नक्की मिळणार. आणि आतून जे आहे ते रेल्वे स्टेशन आपल्याला अशा प्रकारे दिसून येते. ब्लॅक कलरने कळंब इंग्लिशमध्ये आणि हिंदीमध्ये आणि मराठीमध्ये सुद्धा या ठिकाणी लिहिलेलं आहे.
तर मित्रांनो, रेल्वे तिकीट काउंटर कशा प्रकारे आहे ते आपण बघूया. आणि या ठिकाणी चढण्यासाठी पायऱ्यासुद्धा देण्यात आलेल्या आहे आणि स्टेशनचा मागचा एरिया आपल्याला दिसून येतो. तर आत आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी अशा प्रकारे पाहू शकता आपण, रेल्वे तिकीट काउंटर आपल्याला या ठिकाणी दिसून येते. दोन तिकीट काउंटर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि बाकी समोरचा एरिया आपल्याला अशा प्रकारे दिसून येतो. सध्या काही छोटे मोठे या ठिकाणी काम सुरू आहे आणि रेल्वे या ठिकाणी स्टेशनवर उभी आहे, जी सकाळी 10 वाजता आलेली होती. आणि कामातवाडा आणि कळंब या ठिकाणच्या नागरिकांची सुद्धा मित्रांनो या ठिकाणी भरपूर गर्दी होत आहे. मी हा व्हिडिओ दुपारी घेतलेला आहे, पण संध्याकाळी 5 वाजेपर्यंत पूर्ण स्टेशन नागरिकांनी भरून गेलेलं होतं. सध्या नागरिक वगैरे आपल्याला या ठिकाणी बसलेले दिसत आहे. तर समोरच्या बाजूला जशी देवळीला एक देवळी रोपवाटिका म्हणून बनवण्यात आलेले होते एक छोटं गार्डन, तशाच प्रकारे कळंबलासुद्धा या ठिकाणी एक छोटं गार्डन कळंब रोपवाटिका म्हणून बनवण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी सुद्धा काम सुरू असलेलं आपल्याला दिसून येते. झाडं वगैरे लावण्याचं या ठिकाणी सध्या काम सुरू आहे. आणि कर्मचाऱ्यांच्या जे उच्च अधिकारी आहेत त्यांच्या हाताने वृक्षारोपण करून या रोपवाटिकेचं सुद्धा या ठिकाणी उद्घाटन करण्यात येईल. आणि समोर आपल्याला पेंडॉल दिसून येतो, ज्या ठिकाणी अधिकारी बसून त्यांची मीटिंग होणार आहे. आणि अशा प्रकारे हे बोर्ड वगैरे या ठिकाणी लागलेलं आहे. तर मित्रांनो, असा काही लुक दिसून येतो आपल्याला रेल्वे स्टेशनचा. गाडी वगैरे उभी आहे आणि पिण्याच्या पाण्याचे काउंटरसुद्धा या ठिकाणी प्लॅटफॉर्मवर ठिकठिकाणी बनवण्यात आलेले आहे. काही ठिकाणी काम सुरू आहे. आणि प्रवाशांना बसण्यासाठी जो बेंच आहे ते बेंच अशा प्रकारे लावण्यात आलेले आहे सिमेंट कॉन्क्रीटच्या पॅनलचे. आणि मागच्या बाजूला पण मजुराच्या जे झोपडे आहे ते मजूर या ठिकाणी राहतात ते आपण पाहू शकता. आणि समोरच्या बाजूला वृक्षारोपण वगैरे केलेलं आहे आणि प्लॅटफॉर्मवर प्रत्येक ठिकाणी लायटिंग लावण्यात आलेली आहे. पोल दिसत आहे आपल्याला आणि वरच्या बाजूला या ठिकाणी LED light लावण्यात आलेला आहे अशा प्रकारे. त्याचप्रमाणे मित्रांनो, या ठिकाणी सध्या आणखी काम सुरू आहे, कारण फक्त 90% रेल्वे स्टेशनचं काम पूर्ण झालेलं आहे. बोर्ड वगैरे आपल्याला समोरच्या बाजूला दिसून होते आणि सुंदर रेल्वे स्टेशन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तर मागच्या बाजूला आल्यानंतर मित्रांनो आपल्याला स्टेशनच्या मागच्या साईडला अशा प्रकारचा स्टेशनचा लुक दिसून येतो. या ठिकाणी सुद्धा रोलरच्या मदतीने लेवलिंग वगैरे करण्याचे काम सुरू आहे आणि रेल्वेच्या अधिकाऱ्यांचे सुद्धा गाड्या वगैरे या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे आपल्याला बोर्ड दिसून येते, मेन गेटवर अशा प्रकारे बोर्ड लावलेला आहे.
सर
मेरा नाम भगत है, मैं यहाँ पे PWI हूँ और बहुत तेज़ी से काम चालू है wardha nanded railway track का। और ये जो ट्रैक है ये बहुत ही जल्दी यवतमाल को टच हो जाएगा, एक साल में या 8 महीने में, 6 महीने में चालू हो जाएगा। जल्दी काम चालू होके ख़त्म हो जाएगा।
और सर आज जो मतलब कार्य प्रोग्राम है जो रेलवे आई है वो किस सिलसिले में है?
ये CRS का है, जैसे कि chairman of safety, railway safety का है चेयरमैन CRS। और इसमें सब चीज़ चेक किया जाएगा कि रेलवे में आप बराबर पॉइंट लगा हुआ है नहीं लगा हुआ है, सेफ्टी के रिलेटेड सब इसमें चीज़ें आ जाएंगी CRS में।
सर आपका नाम क्या है आप बताइए।
मेरा नाम ऋषभ राज हुआ, ठीक है।
तो सर आपका काम क्या है यहाँ पे?
मैं यहाँ सीनियर टेक्निकल असिस्टेंट हूँ, ठीक है।
अच्छा
यहाँ पे मेरा जो स्टेशन की पूरी मतलब फिनिशिंग की काम है, ठीक है, जो स्टेशन का प्रॉपर वगैरह आज CRS होनी है, ठीक है।
अच्छा,
सारा काम फिनिशिंग हो चुका है। तो कुछ दिन मतलब एक साल के अंदर ये लाइन मतलब चालू हो जाएगी और ये आपका यवतमाल तक ये
कंप्लीट हो जाएगा।
कंप्लीट हो जाएगा।
कंप्लीट हो जाएगी, ठीक है।
मतलब सर
उसके बाद क्या होगा, जब ये यहाँ पे सारे शुरू हो जाएगी तो आसपास के जो गांव हैं उनको आने जाने की सुविधा आसानी हो जाएगी।
मतलब ये काम हो जाने, आज का दिन हो जाने के बाद में मतलब पैसेंजर ट्रेन चालू हो जाएंगी?
नहीं, आज के दिन हो जाने के बाद ये ऑफिशियली पे चले जाएगा CRS के होने के बाद, मतलब सेफ्टी हो जाएगी।
अच्छा अच्छा,
उसके बाद ओपन लाइन की काम होगी। ओपन लाइन के काम होने के बाद वो कंप्लीट हो जाने के बाद उसके बाद फिर ट्रायल का चेक होगा। उसके बाद ये रेलवे मतलब यहाँ के आम लोगों के लिए खोल दिया जाएगा।
खोल दिया जाएगा। तो ऐसी न्यूज़ है कि अगले महीने में समझो जनवरी 2024 में चालू हो जाएंगे।
नहीं, ये नेक्स्ट ईयर तक ये प्रोजेक्ट मतलब ये यहाँ पे ट्रेन सुविधा मतलब पैसेंजर ट्रेन वो आने की संभावना है।
हाँ, तो फिर ये प्रोजेक्ट ख़त्म होने के बाद भी आगे अगले साइड पे कौन से जाने वाले हैं, मतलब कौन सी साइड है अगले?
अगले साल यवतमाल जाने वाली है,
यवतमाल,
अच्छा, यवतमाल है वो।
यवतमाल टू नागपुर। ये जो लाइन है ना नांदेड़ तक की है, ठीक है, लेकिन यवतमाल तक ये सेंट्रल रेलवे की है, तो वहाँ तक ये कंप्लीट हो जाएगी।
अच्छा, और उसके आगे का काम जो है वो रेलवे विकास निगम को मिला हुआ है।
वो रेलवे वो अलग से, ठीक है, सिकंदराबाद
ये सिकंदराबाद, ये CR में आएगा,
सिकंदराबाद।
ACR का काम है, ठीक है।
अच्छा, तो सर आपका नाम बताइए।
मेरा नाम सोनू सिंह है। मैं यहाँ SSC post पे हूँ।
अच्छा
सिग्नल का काम कराता हूँ जी।
अच्छा, तो सर ये जो प्रोजेक्ट है मतलब इसका अभी 10 से 15 साल पूरे हो चुके हैं, तो कब ये ख़त्म होगा प्रोजेक्ट, क्योंकि अभी बहुत सारे लोग राह देख रहे हैं इस प्रोजेक्ट के बारे में।
ये प्रोजेक्ट 2024 में क्लियर हो जाएगा और इस यवतमाल तक, और इसकी प्रोग्रेस बहुत तेज़ी से चल रही है।
यवतमाल तक।
अच्छा,
हाँ, जल्दी से जल्दी 2024 में किसी भी मंथ में ख़त्म हो सकता है ये।
तो सर जो कलम से आगे तक है तो बहुत ज़्यादा चैलेंजेबल काम है, ओवर ब्रिज वगैरह है और मिट्टी का काम, ढलान का काम बहुत ज़्यादा है।
बहुत ही कोशिश करेंगे सब जगह।
उसको भी कोशिश करेंगे जल्द जल्द करवाने की और जल्दी से ही वो भी होगा।
अच्छा, तो सर ये अभी ट्रेन आई हुई है तो ये वापस कहाँ जाने वाली है, मतलब नागपुर जाने वाली है, वर्धा जाएंगे?
ये वर्धा जाएगी ट्रेन अभी, ये इंस्पेक्शन करने के बाद में वर्धा जाएगी।
ये CRS train है।
अच्छा।